सर्वांना नमस्कार. आज आम्ही आमच्या इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये भौमितिक आकार, त्या भौमितिक आकाराबद्दल सखोल अशी माहिती पाहणार आहोत. तर मुलांना बघा, आपल्या इयत्ता दुसरीच्या पुस्तकामध्ये एकूण 4 भौमितिक आकार दिलेले आहेत. तर ते कोणकोणते आकार आहेत, तर त्याची आपण एकदा नावं लिहून घेऊयात. पहा, पहिला आकार आहे इष्टिकाचिती. कोणता? इष्टिकाचिती. दुसरा आकार आहे शंकू. कोणता? शंकू. तिसरा आकार आहे दंडगोल. कोणता? आणि चौथा आकार आहे गोल. कोणता? पहा मुलांनो, भौमितिक आकार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मागच्या वर्षी आपण त्रिकोण पाहिला, आयत पाहिला, हो की नाही? तर ह्या वर्षी आपण हे 4 नवीन आकार अभ्यासणार आहोत. तर एकेका आकाराची माहिती आपण आता डिटेलमध्ये पाहूयात. बघा, आज लक्ष दे. पहिला आकार आहे इष्टिकाचिती. मग इष्टिकाचिती हा आकार कसा असतो? तर पहा, इथं माझ्यासमोर हा तुम्हाला जो आकार दिसतो की नाही, हा आकार आहे इष्टिकाचितीचा आकार. म्हणजे आपल्याकडे जे खोका असतं बघा, आपण ज्या वस्तू घेतो नवीन नवीन, त्या वस्तूचा आकार कसा असतो? इष्टिकाचितीचा आकार असतो. बघा, हा इष्टिकाचितीचा आकार आहे. कोणता आकार आहे? इष्टिकाचिती. तर हा आकार मी तुम्हाला काढून दाखवते थोडा बरं, लक्ष द्या. कसा काढायचा बघा आकार. असा आयत काढायचा, त्यामध्ये दुसरा आयत काढायचा आणि फक्त हे कोपरे जोडायचे. बघा, या कोपऱ्याला हा कोपरा, या कोपऱ्याला हा कोपरा, या कोपऱ्याला हा कोपरा आणि ह्या कोपऱ्याला हा कोपरा. झाला का तयार इष्टिकाचितीचा आकार? बघा, इथं आपण आकृती काढली त्याची. इष्टिकाचितीचं नाव, आकाराचं नाव, इष्टिका आकृतीचं काय केलं आपण? इष्टिकाचिती आकाराची आकृती काढली. आता आपण पुढे काय करणार आहोत? कडा, कोपरे आणि पृष्ठभाग. म्हणजे काय, ह्या आकाराला एकूण किती कशा रेषा आहेत बघा बरं, या किती कडा आहेत त्याला, किती बाजू आहेत? हा आपण बघू. हा, इकडे बघा, 1, हा 2, हे झाले का 2? हे झाले समोरचे. पाठीमागे पण किती आहेत? 1, 2, किती झाले? 4. आता बघा, हे 4 झाले का मोठे मोठे? बघा, 5, 6, 7, 8. किती आहेत मग? एकूण किती कडा आहेत त्याला? 12. बघा, इष्टिकाचितीला किती कडा आहे? 12. आलं का लक्षात कशा आहेत त्या? बघा, या इकडून.
चार कडा, इकडून चार कडा आणि इकडून चार कडा कौस्तुभ. हा, आणि हे जे बाजूचे आहेत ना, या आणखी कडा अशा आहेत. मग 12 कडा. इष्टिकाचितीला एकूण कडा किती मग? 12. तुम्हाला कडा समजल्या का छान? आता पुढे बघा कोपरे. कोपरे किती बघा, हे कोपरे बघा हा. असं धरले, 1, 2, 3, 4, हे कोपरे 4 आणि इकडचे 4 कोपरे 8. आणखी नवीन पुढे आहेत कोपरे? नाही, 8च कोपरे आहेत. बघा कोपरे 8. आणि पृष्ठभाग, पृष्ठभाग म्हणजे असं पृष्ठभाग बघा. हा कसा पृष्ठभाग आहे? पृष्ठभाग कसा आहे बघा, सपाट आहे. सपाट कसं आहे? सपाट पृष्ठभाग आहे. कसं आहे? सपाट. एकूण किती पृष्ठभाग आहेत बघू आपण. बघा, हे 1, 2, 3, 4 झाले का? 4, हा 5 आणि हा 6. किती आहेत रे? परत बघा, 1, 2, 3, 4. समजले का हे सगळे? 4, 5, 6. सगळे कसे आहेत? सपाट. म्हणून सपाट पृष्ठभाग किती? 6. कळाली का इष्टिकाचिती? कळाली का आर्यन? बघा दुसरा आकार आहे शंकू. शंकू कसा असतो बघा, हा शंकूचा आकार आहे हा. मग बघा अशा आकाराचं काय असतं रे आपल्याकडे? टोपी. बघा दुधूच्या खाली टोपी, बर्थडेला आपण टोपी घालतो ती पण कशी असते? अशा आकाराची असते की नाही? बघा तंबू पण असतो अशा आकाराचा तंबू. हा आईस्क्रीमचा कोन असतो, एकदम बरोबर. मेहंदीचा कोन बघा, बरोबर. हा शंकू. आता शंकूची आकृती काढते बघा मी. हा बरोबर. बघा आता कडा मोजू आपण. किती कडा आहेत ह्याला? एक. कुठं रे? खालून. कडा कडा बघा किती कडा आहेत? एकच कडे कुठे? एकच आहे ना? एका कडा आहेत का ह्या? कडा म्हणून म्हणू का आपण ह्याला? अशी कडा एकच आहे ह्याला, बाजू एकच आहे. कोपरे किती? दिसतो लगेच, ठीक आहे. कोपरा पण एक. आणि पुढे आहे पृष्ठभाग. पृष्ठभाग नाही का ह्याला? पृष्ठभाग काहीच नाही का ह्याला? ह्याला लागत नाही का? आहे ना. हा आता हा सपाट आहे का पृष्ठभाग? हा कसा आहे? सपाट किती आहे? एकच आहे. सपाट किती आहे? एक. आणि हा पण पृष्ठभागच येणार आहे, पण हा सपाट आहे का? नाही. ह्याला म्हणायचं वक्र पृष्ठभाग. कुठला पृष्ठभाग? वक्र. किती आहे वक्र पृष्ठभाग? पण आता एकच आहे, पूर्ण अखंड आहे ना. वक्र पृष्ठभाग एक. आलं लक्षात? सपाट पृष्ठभाग एक, वक्र पृष्ठभाग एक. दोन आकार चांगले समजले? पुढच्या आकाराकडे जाऊ आपण. पुढचा आहे दंडगोल. बघा इथे समोरच मांडलं दंडगोल. आहे का दंडगोलचा आकार? असं काय असतं आपल्याकडे सांगा बरं? बर डब्बा. बरोबर, डब्बा.
कुठला आहे ना? असं वर्तुळ आकाराचं? Glass, glass, glass. हा? बॉटल. हा, बरोबर आहे. गॅसची टाकी. बघा मुलांनो, आता आपण दंडगोल आकाराचं काय बघणार आहोत? या सगळ्या बाजू अभ्यासूयात. आधी आपण आकृती करू. बघा, वाटते का दंडगोल? चला, आता आपण त्याच्या कडा म्हणू. किती कडा आहेत रे बघा बरं, तुम्ही सांगा मला. नीट बघा बरं. दोन. बघा, एक, दोन. किती कडा? दोन. आता पुढे बघा, कोपरे. कोपरे किती आहे? कुठे आहे का कोपरा? कुठेच नाही. मग कोपरे शून्य. आता पृष्ठभाग. पृष्ठभाग बघा, सपाट पृष्ठभाग आहे का? वक्र पृष्ठभाग आहे का? बघा, सपाट पण आहे आणि वक्र सुद्धा आहे. बघा, सपाट किती येत रे? दोन. हा एक, हा दोन. हे दोन सपाट पृष्ठभाग आहे. आणि वक्र किती? हा पूर्ण एक सलग आहे ना असा हा एक. आले लक्षात? आता चौथा आकार बघा, शेवटचा. अम्मा लक्ष दे बेटा. शेवटचा आकार चौथा बघा, गोल. बघा आता गोल आणि वर्तुळ ह्या दोन आकारामध्ये बऱ्याचशा मुलांचं कन्फ्युजन होत असतं. बघा आता माझ्या हातामध्ये एक बांगडी, तुम्हाला मागे म्हणून सांगितलं होतं एकदा. बघा ही बांगडी आहे, ही कुठल्या आकाराची आहे? ही गोल आहे का? नाही, ही आहे वर्तुळ. हे वर्तुळ आहे, फक्त कडा आहे की बाजूची, पूर्ण तो भरलेला गोल आहे का तो? नाही, हे वर्तुळ आहे. आपण चपाती करतो, आपली आई चपाती लाटते, ती पण वर्तुळ आकाराची असते. वर्तुळ आणि गोल आकार, हा गोल आकार आहे, गोल पूर्ण भरलेला. हा इकडे बघा, हे काय आहे? गोल आहे. हे वर्तुळ नाही, हे गोल आहे. आता आपण ह्याचा अभ्यास करूया. आता ह्याला काढते मी आधी. आता काढताना मला असंच काढावं लागणार आहे. ह्यामध्ये काढता येणार आहे का आपल्याला? नाही, हे की नाही? तर आता आपल्याला असं गोल काढता येणार आहे का स्क्रीनवर? म्हणून मी असंच गोल काढते. ठीक आहे. बघा ह्याला कडा किती येत रे? पुढे कडा आहे का ह्याला? नाही, शून्य. कोपरे किती आहेत? शून्य. पृष्ठभाग कसा आहे? पृष्ठभाग कसा आहे? कसा पृष्ठभाग? अख्खा एकच आहे ना, पण कसा आहे? वक्र. व्हेरी गुड, वक्र पृष्ठभाग किती आहे? एक आहे. व्हेरी गुड. आलं लक्षात तुमच्या? प्रत्येक आकार समजला? सपाट म्हणजे काय, वक्र म्हणजे काय समजलं का? मला एक जण कोण सांगतोय सपाट पृष्ठभाग दाखवायचा मला आणि वक्र दाखवायचा मला. चल बरं, विराज पुढे. प्रत्येकाला बोलणार आहे. चल विराज पुढे ये. मला सांग बरं, सपाट पृष्ठभाग म्हणजे काय आणि वक्र पृष्ठभाग म्हणजे काय? दाखवायचं लगेच.
बाळा दाखव, सपाट पृष्ठभाग दाखव.
सपाट म्हणजे हे.
हा, सपाट.
वक्र म्हणजे हे गोल गोल.
असा वाकडा पृष्ठभाग, तिरका पृष्ठभाग आहे की नाही? छान. तिथं जोरात टाळ्या वाजवा बरं. छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, आता बघा आपण एक एक आकार समजून घेऊयात. पहिला आकार आहे इष्टिका चिती. चल कृष्णा, चल बरं पुढं, तू आकार समजून सांग मला इष्टिका चितीचा. त्याच्या कडा, कोपरे, पृष्ठभाग सगळे दाखव बरं. छान. कोणता आकार आहे इष्टिका चितीचा? हा, सांग बरं मला.
इष्टिका चितीचा आकार हा.
हा.
कोपरे 12.
कोपरे किती?
12.
कोपरे 12 का कडा 12? बघ ना, मागे लिहिलेलं ना.
कोपरे 8.
कोपरे 8, व्हेरी गुड. हा.
कडा 12.
हा, आणि पृष्ठभाग कसे सगळे?
सपाट.
सपाट. किती आहे एकूण?
6. 6.
व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा एकदा. छान छान. कार्तिक, सांग मला शंकूचं, शंकू आकाराचं सांग बरं. कडा किती, कोपरे किती सांग.
खालचा सपाट आहे.
काय आहे सपाट? आधी कडा सांग, कडा किती आहेत?
कडा आहे त्याला 1.
हा, दाखव बरं कुठे कडा त्याची. कडा, कडा त्याची दाखव बरं, कुठे कडा त्याची. हा बघा, कडा कळ दिसते सगळ्यांना? हा, आता कोपरा दाखव बरं, किती कोपरे आहेत?
1.
एकच दाखव वरचा. व्हेरी गुड. आणि पृष्ठभाग?
एकच.
हा, एक वक्र आणि एक दाखव, सपाट कुठला आहे?
सपाट. सपाट आहे, वक्र आहे.
बरोबर का रे? तर टाळ्या वाजवा बरं एकदा. हा, चल श्लोक, चल आता पुढे. चल श्लोक, चल गोल आकार दाखव बरं तू. गोल ठेवून दे कार्तिक त्याला. हा, सांग त्याला किती कडा आहेत?
0.
हा, कोपरे?
0.
पृष्ठभाग कसा आहे, सपाट आहे का वक्र आहे?
वक्र.
दाखव बरं कुठे. हा, सगळा किती आहेत पृष्ठभाग?
1.
बरोबर ना? एकदम छान. चला आता पुढे आहे दंडगोल. दंडगोल, अरिहंत चल बरं. हा हा, तिला कडा किती आहेत बाळा?
2.
हा, दाखव बरं कुठल्या आहेत.